साहेबांनी नेहमी आम्हाला संयम राखायला शिकवलं आहे आणि त्या दृष्टीने आम्ही नेहमी संयम राखत आलेलो आहे. पण संयम कुठपर्यंत राखावा ह्याच ह्याची मर्यादा आहे. हा संयम सुटत चालला आहे. निश्चितपणे मी माझ्या वैयक्तिक सांगतो, माझा संयम आणखीन काय राहणार नाही. ह्यांनी जर असंच केलं तर निश्चितपणाने असे विरोध करणाऱ्यांना ठोकून काढणार.
विधानसभेचे इलेक्शन तोंडावर आलेले आलेले आहेत. विरोधकांना काहीच मुद्दा न म- मिळत नसल्यामुळे त्यांनी एक रस्ते रस्ते खड्ड्याचा मुद्दा त्यांनी अ, म- घे- गळीचा मुद्दा केलेला आहे. वास्तविक इतर जी विकास कामं रत्नागिरी शहरात झा झालेली आहेत, नव्याण्णव टक्के कामं त्यांना चांगली विकास कामं झाली ती त्यांना दिसत नाही आहेत. आणि एक टक्का जो रस्त्याचा जो खड्ड्याचा भाग आहे, निसर्गाची अवक निसर्ग निसर्गाने यावेळी दिलेल्या व- अ- अतिवृष्टी, त्याच्यामुळे रस्त्या रस्त्याला खड्डे पडलेले आहेत. आम्ही मान्य करतो, पण ते खड्डे भरण्याचं काम सुरू आहे. साळवी स्टॉप ते मारुती मंदिर हा रस्ता चांगला आहे. पाऊस थांबल्यानंतर स- मारुती मंदिर हा पुढचा दांडा फिशरीजपर्यंत हा कॉन्क्रिटीकरणाचं होणार आहे. असं असताना सुद्धा हा विरोधक काहीतरी ते काही त्यांच्याकडे मुद्दा नसल्यामुळे हा खड्ड्याचा मुद्दा घेऊन ते विरोधक अ, आमचे माननीय नामदार उदयजी सामंत यांना अ, बदनाम करत आहेत.
सभा आयोजित करण्यात आली होती. त्या सभेसाठी आम्ही समस्त रत्नागिरीकर आलेलो होतो आणि यामध्ये खरं सांगायचं तर ज्यांनी सभा आयोजित केली होती ते मंडळी कोण झाले आलेलेच नाहीत. आणि खरं सांगायचं आम्ही सामंत साहेबांनी जे काही केलं त्या गोष्टी सांगण्यासाठी आम्ही इथे आलेले आहोत. प्रत्येक वेळी विरोधक बोलत असतात रस्त्यांच्या विषयी. पाऊस आहे खूप आणि कोकणामधला पाऊस सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळे त्या खड्डे पडतायत, रस्त्याला खड्डे पडतायत. साहजिकच नगर परिषद प्रशासन ते बुजवण्याचा प्रयत्नही करतंय, परंतु निसर्गापुढे कोणाचंच काही चालत नाही. अशा परिस्थितीमध्ये सग फक्त एकाच व्यक्तीला बदनाम करायचं हा ही जी गोष्ट चाललेली आहे. आणि आम्ही सगळेजण सामंत साहेबांचे समर्थक आहोत, कारण त्यांनी केलेल्या कामांवर आमचा विश्वास आहे आणि खरोखरच रत्नागिरीचा विकास सामंत साहेबांनी जो केलेला आहे तो खरोखर वाखाणण्यासारखा आहे. आणि ही गोष्ट कुठेतरी झाकली जाते आणि एवढीशे खड्ड्याला पडलेले रस्त्याला पडलेले जे खड्डे आहेत तो एकच विषय सगळीकडे गाजला जातो. मग ह्या ज्या चांगल्या गोष्टी आहेत त्या सुद्धा पुढे आल्या पाहिजेत. पावसाळा आहे, नक्कीच खड्डे बुजणार आहेत, गाडीवाल्यांना त्रास होता. अनेक कामं सामंत साहेबांनी रत्नागिरीमध्ये केलेली आहेत आणि ही सगळे रत्नागिरीकरां रत्नागिरीकरांना ज्ञात आहेत, ते बघतातच आहेत, परंतु सगळ्यांना पुन्हा कळावीत यासाठी या सभेमध्ये ही सगळी कामं आम्ही सांगितलेली आहेत. आणि मला असं वाटतं की रत्नागिरीचा खरा विकास जो कराय झालेला आहे तो उदय सामंत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली किंवा उदय सामंत साहेबांच्या मार्फत झालेला आहे आणि यापुढेही उदय सामंत साहेबांच्या मार्फतच हा विकास होणार आहे. आणि आम्ही जमलेले हे सगळेजण आहोत हे उदय सामंत साहेबांसाठी आलेले आहोत आणि सामंत साहेब जिथे आहेत तिथेच आम्ही सगळेजण राहणार आहोत. आणि एकदाच सगळ्या जणींनी सांगूया, सामंत साहेब आगे बढ़ो.